नाही आहे आम्ही विकासाचा मुद्दा मांडतो ते नुसतं जातीवाद धर्मवाद यांचाच मुद्दा मांडतात दोन्ही मधला हा मोठा फरक आहे पूर्वी पूरी टार्गेट किया इलेक्शन प्रक्रिया में आपको ज्यादा टार्गेट किया गया क्या टार्गेट किया तो क्या अभी चार तारीख को देखेंगे सर खर तर पंतप्रधान मोदी देखील या ठिकाणी आले नंतर योगी आले तर मतदारांवर त्याचा कसा परिणाम पाहायला आपण पंतप्रधान नेहमी माझ्यावर बोलतात इथं आलं की यावेळेस ते काही बोलले नाहीत याचा अर्थ असा की प्रणिती निवडून येणार आहे वाचवणारच ही आम्ही आमच्या जीवाजीव असेपर्यंत ह्या संविधानाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं हे संविधान हे देशाचं पवित्र असं एक ग्रंथ आहे त्या ग्रंथाला आम्ही वाचवणार काय अरे चारशे पाच का, का बात लेके बैठे है दो भी बी नाही होगे चलो